महाठ उद्धटासी व्हावे उद्धट आणि खटनटासी व्हावे खटनट. त्यामुळे जर का शिवाजी महाराजांनी
ते 7-8% होते, ते आज मुस्लिम समाजात 22 टक्क्यापर्यंत गेला. पण आपला समाज जो होता तो बांगलादेश, पाकिस्तान. आज हिंदूंवर अत्याचार होतात. अरे पण हिंदूचा विषय कुठे आहे? बांगलादेशात भांडण काय? त्यांचं आरक्षणाचं
तर्फे आज छत्र्याचं वाटप होत आहे. सर्व महिलांनी बंधू भगिनीचे जाहीर आभार. नाईक यांनी सुंदर असं मार्गदर्शन करून आपल्या सगळ्यांमध्ये जोश निर्माण केलेला आहे आणि येणाऱ्या भावी काळामध्ये आपल्याला नक्की प्रेरणा दिसते. सर्वांना.
ज्या पद्धतीने केंद्र सरकारने आता नव्यानं एक विधेयक मंजूर केलं जे वक्फ बोर्डासंदर्भातले आणि त्या माध्यमातून लाखो एकरची जमीन जी वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे आणि त्या बाबतीतली भावना व्यक्त केली.
वक्फ बोर्डाच्या नियमांमध्ये दुरुस्तीचं विधेयक मंजूर नाही झालं, विधेयक काल सादर झालेलं आहे लोकसभेमध्ये आणि त्याच्यावर चर्चा होईल. मी जे पाहिलं टीव्हीमध्ये, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे पाठवण्याची शिफारस मंत्र्यांनी केलेली आहे. खरं तर ह्याचा चुकीचा प्रचार या देशामध्ये सुरू केलेला विरोधकांनी सुरू केलेला आहे. खऱ्या अर्थाने सर्वसामान्य मुस्लिम बांधवाला गेल्या अनेक वर्षापासून न्याय मिळत नाही. मागच्या सरकारने हे करायला पाहिजे होतं, त्या सरकारने केलं नाही. आता मोदीजींच्या नेतृत्वामध्ये वक्फ बोर्डाच्या नियमांमध्ये दुरुस्ती विधेयक जे मांडलेलं आहे ते मंजूर झाल्यानंतर सर्वसामान्य मुस्लिम बांधवांना न्याय मिळण्याची एक व्यवस्था होईल, त्यांचा विकास होईल. आतापर्यंत वंचित असलेल्या लोकांनाही या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून निश्चितपणाने चांगल्या प्रकारच्या विकासाच्यासाठी मदत होईल. आता मुद्दा असा आहे की वक्फ बोर्ड जे स्थापन झालेलं आहे त्या वक्फ बोर्डाच्या नियमावलीमध्ये अशा प्रकारचा नियम आहे की जर तुमच्यामध्ये काही लिटिगेशन झालं तर लिटिगेशनमध्ये त्यांचंच ट्रिब्युनल आहे वक्फ बोर्डाचं, त्याच्याकडेच तुम्हाला दाद मागायची आहे आणि त्यांनी दिला निर्णय की मग तुम्हाला नाही कुठल्या सिव्हिल कोर्टात, सेशन कोर्टात, हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात कुठेही जाण्याची मुभा नाही. आजच्या दिवसामध्ये वक्फ बोर्डाच्या ट्रिब्युनलनी जर चुकीचा निर्णय दिला तर तुम्हाला कोर्टामध्ये जाण्याची मुभा निर्माण झालेली आहे. याचा अर्थ सर्वसामान्य माणसावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था या माध्यमातून झाली. आपण जर पाहिलं असेल तर जेव्हा देशाची फाळणी झाली, पाकिस्तानची निर्मिती झाली, पाकिस्तानच्या निर्मितीच्या वेळेला आपल्या देशातून जे मुस्लिम बांधव पाकिस्तानमध्ये गेले त्या पाकिस्तानमध्ये गेलेल्या सगळ्या मुस्लिम बांधवांनी त्यांची जी जागा होती ती वक्फ बोर्डाला दान करून गेले. आणि पाकिस्तानमधून जे हिंदू बांधव आले त्यांची जागा सरकारने स्वतःकडे जमा करून ठेवली. वक्फ बोर्ड आणि सरकार म्हणजे दोन्हीकडून जागा कोणाकडे गेल्या हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून ह्या देशामध्ये सर्वसामान्य मुस्लिम बांधव ही विकासापासून किंवा वक्फ बोर्डाकडून होणाऱ्या अन्यायापासून त्याला वाचवायचं असेल तर वक्फ बोर्डाचं हे विधेयक निश्चितपणाने सर्वसामान्य मुस्लिम बांधवांना न्याय देणार आहे.
ज्या पद्धतीने आता लोकसभा निवडणुकीनंतर भाजपानं पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीची तयारी केलेली आहे, रणशिंग फुंकलेले आपण म्हणूया, कसं पाहता या विधानसभा निवडणुकीला एकूणच Bhiwandi लोकसभेतील?
फक्त Bhiwandi लोकसभेतील नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचे जास्तीत जास्त जागा निवडून येऊन महायुतीचं सरकार या देशामध्ये आलं पाहिजे, राज्यामध्ये आलं पाहिजे. कारण आपण बघताय की मागच्या 2.5 वर्षामध्ये जेव्हा महाआघाडीचं सरकार होतं तेव्हा आपल्या राज्याचा विचार आपण जर बाजूला ठेवला, आपल्या ह्या Bhiwandi शहराचा जर विचार केला तर Bhiwandi शहराच्या सगळ्याच विकासाला खीळ लागली होती की नाही, स्थगिती होती की नाही? महायुतीचं सरकार आलं, स्थगिती उठली, पुन्हा विकास सुरू झाला, कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाले, पाण्याची आपण 426 कोटीची पाण्याची योजना मंजूर करून आहे. लोक आम्हाला प्रश्न विचारतात 10 वर्षात काय केलं, जे प्रश्न विचारतात ते आता कुठल्या रस्त्यावर व्हिजिट करतात? तुम्ही पत्रकार मंडळी जाता, तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे, या रस्त्यावर तुम्ही व्हिजिट मारायला आले तर रस्ता मंजूर कोणी केलाय, हा प्रश्न विचारला पाहिजे. 10 वर्षात आम्ही जे काम केलं काँग्रेसला 60-66 वर्षात झालेलं आहे, ते काम ह्या 10 वर्षात झालेलं आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या माध्यमातून की पुन्हा एकदा महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी Bhiwandi पूर्व पश्चिम या दोन्ही जागा महायुतीच्या निवडून आल्या पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्यांनी विकासाला मतदान करण्याची आवश्यकता या Bhiwandi शहरामध्ये आहे. भावनेच्या भरात मतदान करणं हे विकासाला खीळ घालणार आहे. म्हणून विकासाचा दृष्टिकोन नजरेमध्ये ठेवून कुठल्याही जाती धर्माचा मतदार असो त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून मतदान करावं अशा प्रकारचं आवाहन आपल्या माध्यमातून करतो.
एकूणच जर आपण पाहिलं आपल्या Bhiwandi लोकसभेमध्ये सर्वाधिक जो फटका पडला तो Bhiwandi पूर्व आणि Bhiwandi पश्चिम ज्या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठी पिछडी भाजपाला पाहायला मिळाली. आणि अशा परिस्थितीमध्ये जे मतांचं ध्रुवीकरण झालं, धार्मिक ध्रुवीकरण असेल, या सर्वांकडे आता तुम्ही कसं थोपवणार?
आता बघा, मी तुम्हाला सांगतो की मतदानाचं पर्सेंटेज या शहराचं जे आहे ते हिंदू मुस्लिम फार मोठी काही तफावत नाही. 51-49 असा असेल किंवा 52-48 असा असेल, परंतु मतदानाचं पर्सेंटेज जे आहे ते मुस्लिम बांधवांचं पर्सेंटेज जास्त होते, हिंदू बांधवांचं कमी होते, त्याच्यामुळे एवढी मोठी गॅप तयार होत आहे. आणि म्हणून आता मी कार्यकर्त्यांना आवाहन केलं की स्ट्रॅटेजी करून निवडणूक जिंकता येईल ह्या भ्रमात न राहता आपल्या ताकदीवर ही निवडणूक कशी जिंकता येईल त्याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आणि तोच संदेश आजच्या ह्या कार्यकारिणीच्या माध्यमातून मी कार्यकर्त्यांना दिलेला आहे. मला विश्वास आहे, मोदीजींच्या नेतृत्वात देशामध्ये झालेला विकास, हा शहरामध्ये झालेला विकास, केंद्र सरकारच्या योजनांच्या माध्यमातून व्यक्तिगत लाभाच्या योजना ज्या लोकांनी घेतलेल्या आहेत ते लाभार्थी, राज्य सरकारच्या माध्यमातून झालेला विकास, राज्य सरकारच्या लाभाच्या योजना, आमचे असलेले नेते जे महायुतीचे असतील त्यांच्या माध्यमातून झालेला विकास, माझ्या माध्यमातून झालेला विकास हा निश्चित डोळ्यासमोर ठेवून भिवंडीची जनता ही महायुतीच्या पारड्यात आपलं मत टाकेल आणि पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी देईल.